Hello everyone, vision police या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. गेल्या लेक्चरमध्ये आम्ही बेरीज हा बेसिक चॅप्टर पाहिला होता. त्यात पॉईंटचे गणित असेल, त्यात कॅरी फॉरवर्ड गणित असेल, त्यात बेसिक गणित असेल, ह्या पाहिल्या होता आम्ही. मित्रांनो, जर वजाबाकी या चॅप्टरविषयी तुम्हाला कोणत्या प्रकारचा डाऊट असेल तर तो व्हिडिओच्या एंडपर्यंत सगळा डाऊट क्लिअर होईल. म्हणजे तुम्ही क्वेश्चन न विचारता सगळ्या प्रकारचा डाऊट क्लिअर होईल आणि तो मी करेन. फक्त तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे सगळ्या डाऊट क्लिअर होतील. आज आपण वजाबाकी पाहणार आहोत. हा वजाबाकी याचं चिन्ह अशा प्रकारे असतं, वजा हा अशा प्रकारे मायनस, याला इंग्लिशमध्ये मायनस म्हणतात, अशा प्रकारे चिन्ह असतं. ॲडव्हान्समध्ये ह्या गोष्टीचा खूप उपयोग होतो बेसिकचा. जर आपल्याला बेसिक नॉलेज असेल तर ॲडव्हान्स व्यवस्थित कशाही प्रकारचं टेन्शन न येता आपल्याला ते सुटून जातं, थोडं डोकं लावलं. आता बघा, वजाबाकी सोडवायचे. सोडवण्या अगोदर वजाबाकी हा मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करतात, लहान संख्येतून मोठी संख्या वजा करता येत नाही. आता बघा, वर दिलेली मोठी संख्या आहे, मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करायचे. 6 मधून 3 वजा करायचे. आपण शाळेत शिकल्यावानी 1 2 3 4 5 6 त्याच्यातनं वजा करा, 3 रेषा काढला म्हणजे 3 राहिले, अशा प्रकारे हा 3. पुढचा गणित बघा, वजाबाकी सोडवताना राईट साइडून सोडवायचंय. ओके, 2 मधून 1 गेला, 1 राहतो. खाली बसलेल्या मुलांना कळते व्यवस्थित, नसेल तर विचारा. 4 मधून 3 गेला, 1 राहिला. ओके, इथपर्यंत कळतं. पुढे बघा, राईट साइडून सोडवायचंय गणित. 4 मधून 5 जात नाहीये, जात आहे? जात असेल तर सांगा, जात आहे का? नाही जाणार. मग आम्ही काय करू, 1 घेतला म्हणजे हा 6 झाला, इकडं दशक 1 घेतला म्हणजे 10 घेतल्यासारखं होत होतो. ओके, म्हणजे इथं होतो 14, हे 10 आणि हे 4 14 झाले. इथंपर्यंत कळतं? कळतं इथंपर्यंत? 14तनं 5 गेले किती राहतात? लवकर सांगा, लवकर. 9. 6 मधनं 2 गेले किती राहतात? स्पीड 4. कळतं? ह्याला बॉरोईंग म्हणतात किंवा आम्ही याला म्हणतो उसनवारी घेणे. आता इथं पुढे बघा, 4 मधनं 6 जातो का? नाही जात. सर आम्ही 7 न 4 वजा करतो, होत नाही. मग इथं एक घ्या, म्हणजे 1 घेतला म्हणजे किती घेतला सारखं तुम्ही 10 घेतल्यासारखं, इथं राहतो 7. दशक स्थानात 1 घेतला म्हणजे 10 घेतल्यासारखं, हा 7 झाला, इथं होतो 14. 14तनं 6 गेले, 8 राहिले. इथंपर्यंत क्लिअर होतो. पुढं बघा, 7 मधून 3 गेले 4 राहतात. ओके, कळतं उत्तर? समजतं? नाही समजत असेल तर विचारा, ऑनलाईन पाहणारे कमेंट करा, म्हणजे सर इथं समजलं नाहीये या गोष्टी सांगेल. बेसिक बघत आहोत, शॉर्टकटच्या नादाला लागू नका. तुम्हाला जर बेसिक येत असेल तरच शॉर्टकट येतात, नाहीतर येत नाही. बेसिक तुमचा पाया भक्कम करून घ्या, त्यानंतर शॉर्टकटच्या नादाला लागा. पुढे बघा, 4 मधून 5 जात नाहीये, मग आम्ही काय करणार, इकडे घेणार, हा झाला 7, हे झाले 14. इथंपर्यंत कळतं? 14 5 गेले किती राहतात लवकर सांगा, 9. ओके, 7 मधनं 9 जातो का? नाही जात. मग अजून काय करणार आम्ही, इकडे नाही घेणार, हा 2, ह्या झाला 17. इथंपर्यंत कळतं? 17तनं 9 गेले, लवकर सांगा खाली बसलेले, 17तनं 9 गेले किती राहतात लवकर, 8 राहतात का? ओके 8. 2 मधनं 2 गेले 0. कळतं? इकडनं गणित सोडवायचं नाही, वेदिक मॅथ्स मध्ये लेफ्ट साइडून गणित सोडवतात अशा प्रकारे. तो आपला एक व्यवस्थित एक येईल, तो व्हिडिओ लेक्चर येईल वेदिक मॅथ्स वरनं, शॉर्टकट ट्रिक वरनं. आधी आम्ही बेसिक शिकवून घेऊ, बेसिकच येत नसेल तर शॉर्टकट ट्रिक तुमच्या डोक्यावरनं जाईल. पुढे बघा, आता 5 मधनं 7 जात आहे का? नाही जाणार. मग आता आम्ही काय करणार, इकडे घेणार, हा सुद्धा 0 आहे, पण आम्ही ह्या आधी इकडे घेऊ, हा 0 म्हणजे इकडे आधी घेऊ. इथं बघा, इथं बघा, किंवा ह्याला काय करू, इथनं एक हातचा घेऊ, इथनं घेतल्यासारखंच होतो, इथनं एक घेतला म्हणजे हा 15 झाला, 15तनं 7 गेले किती राहतात, 8 राहतात का? 8 झाले. आता ह्या शून्यातनं 7 जात आहे का? 6 एक हातचा घेतलेला आम्ही, एक फॉरवर्ड ह्याच्यातनं घेतलेला, एक इथं ठेवला म्हणजे 7 झाले. शून्यातनं 7 जात नाही, इथनं एक घेतला, इथं झाले 10, 10तनं 7 गेले 3 राहिले, राहतात 3 मधनं 2 गेले 1 राहिले. जर तुम्ही आम्ही ट्रॅडिशनल दुसऱ्या पद्धतीने केला असता तर काय केलं असता, हे 0 म्हणजे याला 2 केला असता, याला 10 केला असता. आता पुढं काय केलं असतं बघा, हे 5 मधनं 7 जात नाही, मग याला काय केलं असता, याला 9 केला असता आणि याला 15 केला असता. 15तनं 7 गेले 8, 9 मधनं 6 गेले 3, 2 मधनं 1 गेला 1. अशा प्रकारेही करता येईल. ओके, खाली बसलेले समजतं? समजत नसेल तर विचारा, कमेंट करा किंवा ऑनलाईन पाहतात त्यांनी. आता इथं बघा, शून्यातनं 2 जात आहे, नाही जात, मग काय करणार आम्ही, इकडे घेतला म्हणजे हा 10 झाला, हा 1 राहिला, 10 मधनं 2 गेले 8 राहिले, 1 मधनं 0 गेला, शून्याची व्हॅल्यू नसते, 1 मधनं 0 गेला 1 राहिला, त्यानंतर 5 मधनं 1 गेले 4 राहिले. पुढे बघा, आता हा एक गणित बघू वेदिक मॅथ्स मध्ये.
इथं बघा, ह्याला काय करायचंय, शेवटच्या शून्याला अशा प्रकारचे 1000 मध्ये, 100 मध्ये किंवा 5000 मध्ये अशा जर गणित आलं, हजारच्या संख्या किंवा शून्याच्या संख्येत जर आलं, शेवटच्या संख्येला 10 मानून घेणे, उर्वरित संख्याला 9 मानणे. तर मी लिहितोय, तुम्हाला दिसत असेल तर दिसतंय इकडं, ओके. आणि जे हा शेवटचा असेल त्यातनं एक कमी करणं, ह्या शेवटच्या शून्याच्या अगोदरच्या संख्यातून एक कमी करणं, म्हणजे इथं एकच आहे ऑलरेडी, ह्या झाला 0. आता बघा, 10 मधून 5 गेले, 5 राहिले, 9 मधून 8 गेले, 1 राहिले, 9 मधून 7 गेले, 2 राहिले, 0. तर आता पॉईंटचे गणित बघू. 3 वजा 7 हा गणित दिले. हा गणित शिकण्यासाठी आपल्याला थोडा वेळ धरावा लागेल. गुणाकार शिका, गुणाकार नंतर भागाकार शिका, त्यानंतर मी चिन्हाचे नियम घेतो. त्या चिन्हाच्या नियमामध्ये अशा गणित येतात आणि एक्झॅक्टली पेपरमध्ये किंवा ऍडव्हान्समध्ये अशाच प्रकारे गणित येत असतात. अशा प्रकारे +9 ह्या अशा प्रकारे गणित असतात. ह्यासाठी आधी आपल्याला वजाबाकी तरी करता आलं पाहिजे, बेरीज तरी करता आलं पाहिजे, गुणाकार तरी करता आलं पाहिजे. हे जर आलं मग चिन्हाचा नियम घेऊ. तर पॉईंटचे गणित बघ, सेम 6 मधनं 7 जात नाही, आधी गणित सोडू त्यानंतर पॉईंट. 6 मधनं 7 जात आहे का? नाही जात. इथनं 1 घेतला, इथं झाले 16, 16 7 गेले, त्यावर सांगा किती राहतात? 9, बरोबर आहे? ओके. 1 मध्ये गेला 0, 3 मधनं 2 गेला 1. आता पॉईंट बघा, बेरीज सारखाच इथं पॉईंट द्यायचा आहे. वर एक घर सोडून पॉईंट, राईट साइडहून एक घर सोडून, खाली राईट साइडहून एक घर सोडून, आन्सरला सुद्धा राईट साइडहून एक घर सोडून पॉईंट. इथंपर्यंत कळतं? कळत नसेल तर विचारा. खाली बसलेले सागरीकडे लक्ष दे. आता याची पुढे बघा, सेम यासारखा आता 0 0 0 8 आले. ओके, मग मी काय करणार, याला 10 मानणार, याला 9, याला 9, याला 7. एक कमी करा बोललो होतो, तर बघा शेवटच्या शून्याला 10 करणे, उर्वरित शून्याला 9 मध्ये आणणे, आणि इकडं हा जो शेवट लास्टचा शेवट शून्य असेल त्यातनं त्या अगोदरच्या संख्यातनं एक संख्या कमी करणे, म्हणजे 7 होतो. 10 4 गेले 6, 4 2 6. आता पॉईंट द्यायचा कसा, वर 2 घर सोडून पॉईंट आहेत, खाली 2 डिजिट सोडून पॉईंट आहेत, आन्सरला सुद्धा राईट साइडहून 2 घर सोडून पॉईंट देईल. कोणाच्या अजून काही डाऊट राहिले असेल तर कमेंट करा. कळतं का रे? खाली बसल्या सगळ्यांना व्यवस्थित लक्ष दे इकडं, तेव्हा इकडे लक्ष दे. आता आडवी मांडणी गणित पेपरमध्ये एक्झाममध्ये तुम्हाला उभी मांडणी देत नाही, आडवी मांडणी देतात, तर आम्ही उभी करून गणित सोडवायचा. तर बघा 216 आहे वजा आता पॉईंट दिले, पॉईंट देताना आता काय करायचं, ह्या गणितात पॉईंट नाही ना, मग शेवटच्या ठिकाणी पॉईंट द्यायचा आणि शून्य द्यायचा. कळतं? सगळा डाऊट क्लिअर होता. बेरीज आणि वजाबाकी जर बघितला तर तुमच्या सगळ्या क्लिअर डाऊट होतात. वजा, आता हा बघा 2.12 आहे, तुम्ही पॉईंटच्या खाली पॉईंट देणार, इथं 2 पॉईंट नंतरचा संख्या कोणता आहे 12, म्हणजे इथं शून्य. कळतं इथं? आता पुढं वजा करायचं आहे, 0 मध्ये 2 जात नाहीये, 0 मध्ये 1 जात नाही. मी आधी इकडं तुमच्या पद्धतीने करून घेतो. हा 6ला 5 केला, ह्याला 10 होता, अजून तिकडे जायचं म्हणून ह्याला 9 केला आणि हा झाला 10. आपली एक पद्धत होती, ती कोणती होती, आधी हे सोडून घेऊ. 10 मध्ये 2 गेले 8, 9 मध्ये 1 गेला 8, 5 मध्ये 2 गेले 3, 1 ला 1, 2 ला 2, इथं काय नाही म्हणजे 0 असतं. आता राईट साईड 2 गट सोडून पॉईंट आहेत, खाली सुद्धा 2 गट सोडून पॉईंट आहेत, आन्सरला सुद्धा राईट साईडहून 2 डिजिट सोडून पॉईंट आहे. कळतं गणित? जर कळत नसेल तर विचारा, शॉर्टकटच्या नादाला लागू नका. वजाबाकी मधल्या सगळ्या गोष्टी घेतलेल्या आहेत इथं, आणि ज्या पुढे येणार आहेत ते मी तुम्हाला सांगितलं आहे. डाऊट कोणत्याही मनात ठेवू नका, डाऊट असेल तर विचारा. इथं खाली बसलेले सगळ्या मुलं बाळांनो विचारा रे आताच. ओके, जर व्हिडिओ आवडला, शिकवण्याची पद्धत जर आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.